नमस्कार मी पंजाब हवामान आभदर्शक मुक्काम पोस्ट उभे धामणगाव तालुका सिलोर जिल्हा परभणी तर आज आहे चौदा जुलै दोन हजार चोवीस आजपासून परत एक शेतकऱ्यासाठी अंदाज आहे आणि मी आज आहे जिंतूर तालुक्यामध्ये येलदरी धरणावर आहे आणि तुम्हाला एक सांगू इच्छितो ह्या ये, येलदरी धरणामध्ये या येलदरी धरणामध्ये उन्हाळ्यामध्ये सव्वीस टक्केच पाणी होतं आणि ह्या परवाचा जे पाऊस पडला होता त्याच्यामध्ये चार टक्के वाढलं म्हणजे जवळपास तीस एकतीस टक्के वाढलंय म्हणजे याला यायला सुरुवात झाली परत शेतकऱ्याला सांगू इच्छितो की आपण मागचा अन्न दिला होता की राज्यामध्ये जवळपास चौदा तारखेला पाऊस सुरू होईल तर तुम्हाला सांगतो राज्यात पाऊस सुरू झाला विदर्भात सुरू झाला आणि राहिलेल्या ठिकाणी राज्यामध्ये पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ दक्षिण महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र कोकणपट्टी मराठवाडा या सगळीकडे या भागामध्ये आज चौ दो, चौदा तारखेपासून म्हणजे आजपासून बऱ्याच रात्री पाऊस सुरुवात होणार आहे पण हे अंदाज लक्षात देता परत एक सा, सर सांगू इच्छितो कोकणात देखील मुसळधार पाऊस पडणार आहे कोकणपट्टीच्या लोकांना देखील काळजी घ्यायची गरज आहे त्याच्यानंतर सगळ्यात महत्वाचं म्हणजे मुंबई मुंबईला ह्या चार पाच दिवसात ते दरम्यान अतिवृष्टी होणार आहे मुसळधार पाऊस पडणार आहे म्हणून मुंबईच्या सर्व जनतेने काळजी घेण्याचं लग्न हे करावं पुलाच्या परशिव फरशिव पाणी आल्यास पुढे जाऊ नका आणि ही, ही सगळ्यांना विनंती आहे त्याच्यानंतर सर्वांना शेतकऱ्यांना सांगू इच्छितो राज्यामध्ये चौदा पंधरा सोळा सतरा अठरा पर्यंत पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ दक्षिण महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र कोकणपट्टी खानदेश मराठवाडा सगळ्या भागामध्ये दररोज दोन दोन दिवस मुक्काम घेत पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा परत पण आणखीन एक सांगू इच्छितो त्याच्यानंतर एकवीस तारखेपासून एकवीस जुलै ते सव्वीस जुलैच्या दरम्यान परत एक चांगला पाऊस येणार पा। आहे म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा मागच्या अंदाजामध्ये सांगितलं होतं की राज्यामध्ये दोन म्हणजे एक सोळा तारखेला कमी दाबाचा पट्टा तयार होणार आहे आणि त्याच्यानंतर एकोणीस तारखेच्या नंतर एक होणार आहे आणि हे दोन देखील कमी दाबाचे पट्टे झाल्याच्या नंतर ते महाराष्ट्रामधून जाणार आहे आणि योगायकांनी तुम्हाला एक सांगतो आता सध्या पंढरपूरची यात्रा आहे हा पंढरपूरच्या यात्रेकडे म्हणजे आता म्हणजे पंधरा उद्याचा पाऊस पंधरा उद्या पा। सोळा सतराचा पाऊस पंढरपूर सातारा सांगली सोलापूर मध्ये तिकडे देखील पडणार आहे परभणी नांदेड बीड जालना संभाजीनगर नगर जिल्ह्यात देखील चांगला खूप पडणार आहे त्याच्यानंतर बीडमध्ये लातूरमध्ये तसेच सातारा सांगली सोलापूर सगळीकडे त्याच्यानंतर पूर्वी विदर्भ पश्चिम विदर्भ म्हणजे पूर्वी विदर्भातचे सहा जिल्हे पश्चिम विदर्भातचे पाच जिल्ह्यामध्ये ह्या अकरा जिल्ह्यात देखील म्हणजे ह्या चार पाच दिवसाचा पाऊस चांगला पडणार आहे म्हणून हे सर्वांना सर्वांनी लक्षात घ्यायचा राज्यात एकंदरीत परिस्थिती बघायची झाली तर राज्यामध्ये चौदा तारखे म्हणजे आजपासून ते सव्वीस तारखेपर्यंत दररोज वेगवेगळ्या भागात चांगला पाऊस पडणार आहे आणि शेतकऱ्याच्या पिकाला जीवदान भेटणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एक मेसेज दिला जाईल पण या पावसामध्ये चव्ही म्हणजे आज चौदा जुलै ते सव्वीस जुलैच्या पावसामध्ये जे छोटे छोटे तळे असतील ते भरून जातील पण मोठे मोठे असे जे धरण असं त्याच्यात दोन तीन टक्के मात्र पाण्याची आवक येणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा परत सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की काय होईल पाऊस पडल्याच्यानंतर वड्या नाल्याला पाणी येले पुलाव पाणी येले आणि आपले शेतकरी काय करतात की ते पूल ओलांडून जातात माझी विनंती आहे की पुलाच्या फशीवर पाणी आल्यास पुढे जात जाऊ नका म्हणून ही सर्वांना कळकणी कर विनंती अचानक वातावरणात बदल झाला लगेच एक मी दिला जाईल धन्यवाद